स्किन glowing आणि bright दिसण्यासाठी तुम्ही सुद्धा चेहऱ्यावरती bleach वापरता का? पण हे bleach तुमच्या स्किनला कायमचं डॅमेज करू शकतं हे तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे पार्लरमध्ये जाऊन किंवा मार्केटमध्ये मिळणारी bleach क्रीम न वापरता अगदी नॅचरल पदार्थ वापरून चेहऱ्याला bleach कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Bleach तयार करण्यासाठी सर्वात आधी अर्धा चमचा बेसन घ्या, त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मुलतानी माती मिक्स करा. आता या मिश्रणात एक चमचा बटाट्याचा रस, एक चमचा टोमॅटोचा रस आणि अर्धा टीस्पून लिंबाचा रस मिक्स करा. लिंबू जर तुम्हाला सूट होत असेल तरच वापरा, नाहीतर लिंबू तुम्ही स्किप करा. आता या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना छान मिक्स करून व्यवस्थित पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट चेहऱ्यावरती लावून घ्या. आता हे जे bleach आहे ते पंधरा मिनिटं तुम्हाला स्किनवरती तसंच ठेवायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हे जे bleach आहे ते तुम्हाला आठवड्यातून तीनदा नियमितपणे वापरायचं आहे. हळूहळू तुम्हाला दिसेल की तुमच्या चेहऱ्यावरचा टॅनिंग रिमूव्ह झालंय, तुमची स्किन छान सॉफ्ट सपल झाली आहे, त्याचसोबत स्किन एकदम ब्राईट आणि glowing दिसायला लागली आहे. आता आपण जे ब्लीचमध्ये इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत त्यांचा नेमका फायदा काय होतो ते पाहूयात. बेसनामुळे काय होतं, स्किन व्यवस्थित एक्सफोलिएट होते, चेहऱ्यावरचा टॅन निघून जातं आणि स्किन एकदम ब्राईट होते. मुलतानी मातीमुळे चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल होतं, त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल तर मुलतानी माती तुमच्यासाठी बेस्ट ठरेल. बटाटा तुमच्या चेहऱ्याला नॅचरली bleach करतो, यामध्ये ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात. टोमॅटोमुळे टॅनिंग निघतं आणि स्किन अतिशय ब्राईट होते. आता bleach लावल्यावरती तुम्हाला स्किनला मॉइश्चराईज करणं खूप गरजेचं आहे, कारण यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना त्यामुळे तुमची स्किन ड्राय पडू शकते. सो स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. ऑइली स्किन टाईप असणाऱ्यांनी सुद्धा स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करा आणि ड्राय स्किन टाईप असणाऱ्यांनी तर मॉइश्चराईज करणं खूपच गरजेचं आहे, कारण स्किन यामुळे जास्त प्रमाणात ड्राय पडू शकते. अशा पद्धतीने अगदी घरगुती पदार्थ वापरून घरच्या घरी bleach कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.